सरकार ओबेसीची सभा झाली आणि तरी प्रक्षोभक भाषण केले ते म्हणाले की जे लोक आपल्यावर अन्याय करतात त्यांचा आता अल्ला प्रतिशोध केला कालची जी सभा झाली आहिल्यानगरमध्ये अहमदनगरमध्ये नाही भोकणेवाले कुत्ते काटते नाही हे जे काही हिंदीमध्ये म्हण आहे ना ते उत्तम उदाहरण कालची ती सभा होती हे रजाकारचे सगळे हि हिरवी पिल्लावळ जी काल येऊन आमच्या आहिल्यानगरमध्ये येऊन वळवळ करत होती तुम्ही एका बाजूला हे म्हणतात की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मांडतो आम्ही कायदा आणि सुवस्था मांडतो मग महाराष्ट्र सरकारनेच अहमदनगरचं नाव बदलून आहिल्या नगर केलेलं आहे ते तुम्हाला मानायचं नाही औरंगाबादचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर केलं आहे ते तुम्हाला मानायचं नाही हे काय तुमच्या अब्बाच्या पाकिस्तान आणि इस्लामाबाद आहे काय की इथे शरिया कानून लागू आहे इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे इथे हिंदुत्वादी सरकार म्हणून आम्ही जे काही नियम इथे जे काही निर्णय घेतले आहेत ते ह्या लोकांना कुठेच मानायचं नाही ज्यांच्या विचारातून ही पिल्लावळ आता ही मोठी झालेली आहे ते मूळ रजाकार पण स्वातंत्र्याच्या विरोधातच होते आणि म्हणून आमच्या भूमीमध्ये येऊन तुम्ही जास्त अगर वळवळ करत असाल ना तर तुम्हा लोकांना पण किती सभा घ्यायला द्यायच्या हे पण सरकार म्हणून आम्हाला विचारा करायला लागेल कारण का नितेश राणे असो संग्राम जगताप असो आम्ही काय व्यक्ती नाही आम्ही हिंदू समाजाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही तिथे बोलतो आहे हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन तिथे बोलतो आहे तुम्ही नितेश राणेला शिवाय देत नाही आहेत तुम्ही हिंदू समाजाला तिथे धमकवण्याचा प्रयत्न करताय ताकद दाखवण्याचा प्रयत्न करताय म्हणून या हिरव्या सापांच्या ओ जे काही वळवळ काय झाली एम आय एमच्या नावाने इथे ह्या राज्यामध्ये हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे तुम्हाला आमच्या राज्यात येऊन वातावरण खराब करायचं असेल तर मग पुढे सरकार म्हणून तुमच्या सभा व्हायला द्यायच्या का याचा आम्हाला विचार करायला लागेल करायला हवं ह्यांच्या नबीबद्दल मोहम्मद पैगंबरांबद्दल बोललो त्यांनाच होमतं ह्यांच्या कुरानबद्दल बोललं त्यांनाच होमतं मग ह्याच महाराष्ट्रामध्ये याच हिरव्या पिल्लावळांची जिहादी मानसिकतेचे काही जे हिरवे साप जे वळवळतात ते आमच्या देवी मातेचा हात तोडतात आमच्या मिरवणुकीवर दगड मारतात तेव्हा ह्या लोकांना तेव्हा मग आम्ही हिंदू समाज म्हणून आम्ही गप्प बसायचं त्या लोकांना बोलता येत नाही सर्व धर्म समभाव आहे ना मग तुमच्या नबीबद्दल तुमच्या मोहम्मद पैगामरांबद्दल तुम्ही कोणी सगळीकडे जी काय जोर जबरदस्ती केली जाते राज्यामध्ये ते सईकडे आयलो मोहम्मदचे बॉयनर लावा आणि त्याला अगर तुम्ही खालती अगर धमकोत त्याच्या नावाने अगर धमकोत असाल ना तर चिंता करू नका राज्यामध्ये हिंदुत्व विचाराचं सरकार आहे देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री आहेत म्हणून आम्हाला आमचा तिसरा डोळा उघडायला देऊ नका लावू नका एवढं या तरी सांगेन देशात हिंदू आणि दलित कुठेतरी निर्माण करण्याचा प्रयत्न अहो मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हेच मानत नाहीत कारण का जो सनातनी हिंदू अस खरा सनातनी हिंदू न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणार आहे शिवशक्ती भीमशक्ती हेच आपल्या देशाचा खरा नारा आहे आणि हे ज्या अरती आहिल्यानगर बोलत नाहीत आणि अहमदनगर म्हणतात औरंगाबाद संभाजीनगर म्हणत नाही पण औरंगाबाद म्हणतात म्हणजे तुम्ही कुठले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मांडणाऱ्यापैकी आहे तुम्हाला या देशामध्ये शर्या कानून आणायचं आहे म्हणून या जे काय काल जे वळवळत होते ना त्यांना परत परत आमच्या रामगिरी महाराजांच्याबद्दलही त्यांनी काय काय बडबड करून गेलेलं आहे म्हणून जास्त जीव वळवळू नका ना नाहीतर मग आम्हाला सरकार म्हणून काय करायचं आहे माहिती आहे आणि हिंदुत्वादी कार्यकर्ते म्हणून तुमच्या पैजामाच्या नाड्या कशा ढिला करायच्या हे माहिती आहे रजाकारांच्या पिल्लावळांना त्यांचा इतिहास जरा बघायला सांगितलं ज्या रजाकारांच्या विचारांवर ही पिल्लावळ विचार चालते त्यांनी काय काय इतिहासामध्ये केलं हे कधीतरी मग मा मला ओवेसीच्या सभेमध्ये जाऊन सांगायला लागेल माझ्यामध्ये हिंमत आहे त्याच्या सभेमध्ये उभं राहून मी सांगून दाखवीन की तुझ्या ज्याला तुम्ही तुमचा बाप मांडतात त्याचा काय काय इतिहास आहे आमचं तोंड उघडायला लावू नका तुम्हाला चेहरा दाखवण्या तरी चेहरा राहणार नाही हो दाखवतो तरी जागा आणि वेळ कळवायची आणि मग तिथे उभं राहायचं किंवा कुठली तरी मस्जिद तरी निवड तिथे येतो मी म्हणून आम्हाला वातावरण खराब करायचं नाही आहे राज्यात आमचं सरकार आहे आम्ही जबाबदार लोक आहोत म्हणून धमक्या देणार आहे ना वारिस पटनला सांगेन की तुला माहिती आहे नितेश राणे काय चीज आहे म्हणून नुसतं जीवेची वळ जिवेनी जीवे वळवळ करू नको म्हणून मी सुरुवातीला काय बोललो भोकने भोकणेवाले कुत्ते काटते नाही आणि हे तर नजबंदीवाले पिल्लावळ आहे संग्राम करतो नाही माझं म्हणणं आहे की हे लोकांना हे लोक भोकण्यापेक्षा जास्त काय करू शकतात काय करू शकतात हे लोकांची काय हिंमत हे जे काही टिप्या आणि औरंग्याच्या विचारावर चालणारी ही जी हिरवं पिल्लावळ आहे ना ते भोकण्यापेक्षा काहीच करू शकत नाही म्हणून कुठ म्हणून राज्यात आम्हाला वातावरण खराब करायचं आहे म्हणून नाही तर परत हे लोकांना ना पजामाचा नाडा चढू शकले नसते अशी अवस्था करून ठेवली असती आम्ही पण आम्हाला राज्याचं वातावरण खराबचं नगरचं नाही आमचं सरकार आहे तुम्हाला सभेची परवानगी आमचं तर सरकार देत आहे म्हणून तर तुम्ही बडबड करताय नाही तर मस्जिदीच्या बोंग्यामध्येच वह बोलायला लागलं असतं बाकी कुठे जागात मिळाली नसती संस्थेच्या शेवटी सर्व धर्म समभाव वगैरे असेल तर तुम्हाला जसं आय लव मोहम्मदवर अगर कोणी तुमचा बॅनर काढला तर तुम्हाला आक्षेप आहे तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे तुम्ही सर्वस्व मानता ना त्यांचे फोटो लावता मग जेव्हा देवीची मूर्तीची कोणी विटंबना केली इथे या चेंबूर मानकुडला तेव्हा हे एम आय लोकांनी निषेध का नोंदवला नाही का अबू आदमीने येऊन नोंदवला नाही मग तुम्हाला आमच्याच देशामध्ये राहून वेगळा तुम्हाला तुम्हाला कानून इथे आशेरिया कानून आणायचं आहे इथे तुम्हाला आमच्या सरकारनी दिलेलं आहे छत्रपती संभाजीनगर अहिल्यादेवी अहिल्यानगर हे मानायचं नाही आणि तुम्ही आम्हा लोकांना धमक्या देत बसतात लवकरच ही सगळी घाण पाकिस्तानमध्ये पाठवण्याची वेळ आलेली आहे मला वाटतं हैदराबाद मार्गे असं म्हटलंय की टीका करणं राजकारण करायचं आम्ही सगळ्या मुसलमानांच्या विरोधात नाही पण जे जिहादी मानसिकतेचे मुसलमान आहेत ज्यांना आमच्या देशामध्ये गजवाय हिंद करायचं आहे जे आमच्या देवीची विटंबना करतात आमच्या मिरवणुकीवर देवीच्या हिंदू मिरवणूक हिंदू सणांच्या मिरवणुकीवर दगडी मारतात जे आमच्या माता भगिनींवर लवजिहाट करतात जे आमच्या सरकारी जमिनी म्हणजे आमच्या जमिनींवर लँड जिहाट करतात त्यांच्या विरोधात आम्ही सगळे जण आहोत त्या जिहाद्यांना ठेचण्याचं काम आमचं सरकार या माध्यमातून करणार आहे म्हणून सगळ्या मुसलमानाबद्दल नाही करत सर या सभेमध्ये सुद्धा होती मुस्लिमांना आता महाराष्ट्रातून करण्याचा प्रयत्न जय शिवराय आणि हर हर महादेव पण करून टाका मुळामध्ये त्या सभेमध्ये सगळे जे तिथे होते ते मुळात होत होते पहिले मुळात सगळे हिंदू आहे मग त्या लोकांना ह्या सगळ्या ह्या औरंगजेनी टिप्यानी ह्या लोकांना धर्मांतर करून त्यांची फक्त दाढी ठेवल्या आणि मिशा काढून टाकल्या आहेत आणि गोलटोप्या घातल्या आहेत मुळात सगळे हिंदूच आहेत ते म्हणून ताईंनी अगर छत्रपती शिवरायांची घोषणा दिली असेल तर हर हर महादेव पण बोला हां आणि चला आपण परत हिंदू धर्मामध्ये येऊ परत आम्ही स्वागत करू ना गुलाडोळा हाताने कॅम्पेन नाही माझं म्हणणं ही महादेवाचीच भूमी आहे इथे कॅम्पेन करायची गरज नाही त्यांना कॅम्पेन करायची गरज भासते ही महादेवाचीच भूमी आहे हिंदू राष्ट्रच आहे इथे आम्हाला सांगायचीच गरज नाही की इथे महादेवांचे हर हर महादेव आणि आईलो महादेवच चालणार त्यांना स्टिकर आणि बॅनर लावण्याची गरज आहे कारण का मोजून एवढेच आहेत म्हणून आम्हाला वेगळं कॅम्पेन चालवण्याची गरजच नाही उलट आमचं म्हणणं आहे तुम्ही पण मशिदीच्या बाहेर आय लव महादेव लावा मदरसांमध्ये मदरसांच्या बाहेर आय लव महादेव लावा परत आपल्या हिंदू धर्मामध्ये या हिंदू धर्माची विशालता ही फार मोठी आहे ही तुम्हाला लोकांना तिथे राहून कळणार नाही उद्धव जात आहे तिथे मदत करणार कोण मदत उद्धव ठाकरे काय उद्धव ठाकरे ठीक आहे आता त्यांना सा एवढं चांगलं पॅकेज दिल्यानंतर पण त्यांना अगर कौ सरकारचं कौतुकच करायचं नसेल चांगल्याला चांगलं म्हणणं हे माणुसकीचा धर्म आहे त्यांनी जेव्हा सरकार म्हणून चुकून काही चांगली कामं केली असती तर आम्ही कौतुक केलं असतं ना पण आज देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या सरकारने एवढं मोठं पॅकेज दिलेलं आहे प्रत्येक जन समाधानी आहे तर मग मोर्चा काढण्याची काय गरज आहे याच्यापेक्षा जाऊन सरकारचा अभिनंदनाचा ठराव करा ना मोर्चामध्ये कौतुक करा की माझ्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी मच्छीमारांसाठी अगर ह्या सरकारने एवढं चांगलं पॅकेज दिलं असेल तर मी खुल्या मनाने त्यांचं कौतुक करतो एवढं नैतिकता उद्धव ठाकरे दाखवणार नाही एवढा मला विश्वास आहे हा पण तर अदाकारांनी फेकलेला तुकडा आहे हा काय वेगळा आहे का कोण कौन कोणाचा अब्बा यांना माहिती आहे का आमच्या फडणवीस साहेब आणि आमच्या नरेंद्र मोदी साहेबांबरोबर बोलण्यापेक्षा तुम्ही तुम्ही कोणाचे फेकलेले आहेत तुकडे ते पहिले शोधा बर्थ सर्टिफिकेट बघा आणि मग आमच्यावर बोला अहो पण कदा हे एवढं चांगलं पॅकेज दिल्यानंतर ह्या सगळ्या ह्या विरोधी कार्ट्यांनी खरं म्हटलं तर फडणवीस साहेबांचं जाहीर नागरी सत्कार करायला पाहिजे त्यांच्या नावाचा गवगवा करायला पाहिजे की बाबा एवढा मोठा पॅकेज हे लोकांनी दिलेला आहे आता पॅकेज दिल्यानंतर योजनांमध्ये सर्वात पुढे लाईन लोकच लावणार सगळं घालून एका बाजूला पॅकेजवर टीका करायची दुसऱ्या बाजू आमच्या योजनांमध्ये सर्वात पुढे रांग लोकच लावतात लपून छपून काळ्या कपड्यात देखो ऐसा आहे भोकनेवाले कुत्ते काटते नाही हे राजाकार कि ये सब जो हिरे साफ हरे साफ है इन्होंने महाराष्ट्र में आके इस तरीके से वातावरण ख़राब नहीं करना चाहिए हम लोग हिंदू भी विचार के कार्य करता है हम हिंदू समाज के लिए काम करते हैं नितेश राणे हो संग्राम जगताप हो या सभी हम हिंदू भी कार्य, हम हिंदू समाज की आवाज़ बन रहे हैं और तुमको अगर हमारे महाराष्ट्र में आके अगर वातावरण खराब करने का, का तुम कोशिश करोगे ना तो तुमको भी महाराष्ट्र सरकार ने आगे सभा लेने की परमिशन देनी चाहिए क्या इसके बारे में हम भी सोचेंगे फिर तुमको सभा अपने पार्टी के लिए विचार मांडने के लिए रखा है वातावरण खराब करने के लिए नहीं रखा है हिंदुओं को धमकाने के लिए नहीं रखा है और हमारे भूमि में आके अब हिंदू को अगर धमकाओगे ना तो फिर जाते वक्त पैजामा का नाड़ा भी नहीं लगा पाओगे आपको तो और नहीं जा सकते तो मेरा मूल है कि जगह और तारीख बता देने का मेरे को कभी कौन से मस्जिद के पास आए बता देने का वारिस पठान ने क्यों रुके अभी तक मेरे को वातावरण ख़राब नहीं करना है मैं जो बोलता हूँ चीना सीना तान के बोलता हूँ और हमारे जो जिहादी हमारे हिंदुओं को तरफ गंदी नज़र से जो देखते हैं हमारे बहनों को लव जिहाद के नाम पे उनका ज़िंदगी ख़राब करते हैं है हमारे देवी देवताओं का का मूर्ति तोड़ते हैं हमारा त्यौहार हमारे त्यौहार के वक्त पत्थराव करते उन जिहादों के ख़िलाफ़ बोलने की हिम्मत हम लोग रखते हैं अगर आप बा डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर का संविधान जी का अगर संविधान मानते हो कॉन्स्टिट्यूशन मानते हो ना तो जैसे आपको आई लव मोहम्मद के ऊपर गुस्सा आता है तो उतना ही गुस्सा आपको किसी ने अगर हमारे देवी का देवी का अगर मूर्ति तोड़ी तो उनके ऊपर भी वही गुस्सा आना चाहिए उसको सच्चा मुसलमान बोलते उसको जिहादी नहीं बोलेंगे हम लोग तो ये बोलने की हिम्मत रखनी चाहिए और आपके मुंह से सरकार ने जिस अहमदनगर का नाम नगर रखा है सरकार ने जिस औरंगाबाद का नाम संभाजी छत्रपति संभाजी नगर रखना है आपको सरकार की सुनने नहीं है तो फिर आप डॉक्टर बाबा साहब अंबेडकर जी का नाम कैसे लेते हो बोल दो हमको भी शेरिया कानून इधर करना है जैसा पाकिस्तान और इस्लामाबाद में है तो वहां वहा का टिकट हम लोग निकाल के दे देते दे आपको क्यों हमारे देश में तो बाबा साहब अम्बेडकर जी का संविधान ही चलेगा शरिया कानून आपका नहीं चलेगा इधर